INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणार सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भारतीय जनता पक्षाचे कल्याणजिल्हा उपाध्यक्ष संजय अदक तसेच भारतीय जनता पक्षाच्या माजी ज्येष्ठ नगरसेविका अनिता अदक यांच्या घरी बाप्पा विराजमान झाले असून भारतीय जनता पक्षाचे संजय अदक तथा अनिता अदक आदी अदक दाम्पत्याच्या माध्यमातून बाप्पाच्या विधिवत प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याअंतर्गत गणपती बाप्पाची महाअभिषेक, महाआरती, महापूजन, सत्यनारायण पूजा अशा व इतर अनेक धार्मिक अनुष्ठानांचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे कल्याणजिल्हा उपाध्यक्ष संजय अदक तसेच भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ माजी नगरसेविका अनिता अदक यांनी सर्वांनाच गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्या मनातील आशा, आकांक्षा, अपेक्षा, इच्छा पूर्ण करो अशी सदिच्छा व्यक्त करताना देण्यात आलेल्या प्रतिक्रियेअंतर्गत माजी नगरसेवक तथा लोकप्रतिनिधी या प्रमुख भूमिकेतून प्रभागाचा नियोजनबद्ध सर्वांगीण विकास हाच जनमताच्या प्रगल्भतेचा ध्यास हे उद्देश ठेवून गत अनेक वर्षांपासून प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत नागरी समस्या निर्मूलनासाठी वेळप्रसंगी आंदोलने, चर्चासत्रे तसेच विविध लोकोपयोगी उपक्रम आयोजनाच्या अनुषंगाने आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभागातील प्रगल्भ नागरिक तथा मतदार कोणतीही आमिषे, प्रलोभने तसेच धाकधपाट तथा दंडेलशाहीला न जुमानता आपल्या माध्यमातून करण्यात आलेल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतील असा आशावाद देखील यावेळी संजय अदक यांनी व्यक्त करताना पुन्हा एकदा सर्वांना गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.
Ganpati Bappa Morya. Ganpati बाप्पाचं आगमन झाल्यानंतर घरात तर आनंद उत्साह आहेच आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंबरनाथ शहरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. गणपती येणार म्हटल्यानंतर ह्या जाणीवेने आपल्याला आनंद होतो, ऊर्जा निर्माण होते आणि ह्या ऊर्जेतनं आम्ही जास्तीत जास्त काम करतो. आज गणेशोत्सव मंडळ साई सेक्शनमधलं साई गणेशोत्सव मंडळ तरुणांनी सुरू केलं आहे. या मंडळाच्या माध्यमातून आपण एक आरोग्य शिबिर घेतलं. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष याच्या माध्यमातून ते आरोग्य शिबिर सुरू झालं आणि आत्ता चालू आहे आणि अनेक लोकांनी त्याचा लाभ घेतला. आज दुसरी गोष्ट एक चांगली झाली की जैन मंदिर आणि डॉक्टर पटेल यांच्यासमोर एक कुंडी होती, म्हणजे काही 3 दिवसापूर्वी तिथे पाणी साठत होतं. म्हणजे CC road झाला आहे पण CC road थोडा खचला आहे, त्याच्यामुळे पाणी तिथे जमा होतं आणि बाजूला कुंडी आहे, बाजूला एक बिल्डिंगचं काम पण सुरू आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये तिथे कचरा लोक टाकायचे. तर आज आपण ती कुंडी म्हणजे आपण आमच्या वचननामामध्ये आमचा जो जाहीरनामा संकल्पनामा जो आहे आपण त्याच्यात म्हटलं की कचरामुक्त प्रभाग, कचरा कुंडी मुक्त प्रभाग आपल्याला करायचा आहे. त्याच्यातली म्हणजे आपण भगिनी शाळेसमोरची कचरा कुंडी जी होती ती बंद केली आहे. जटाले हॉस्पिटलसमोर प्रचंड मोठी कुंडी होती, तिथे आपण वाचनालय बांधलं आहे. या दोन कुंड्या बंद केलेल्या आहेत. तिसरी कुंडी शनी मंदिरच्या समोरची कचरा कुंडी आपण बंद केलेली आहे आणि चौथी आत्ता डॉक्टर पटेल यांची आज कुंडी बंद केलेली आहे. कुंडी बंद केली म्हणजे कचरा टाकण्याची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. म्हणजे घंटागाडी पूर्णपणे सक्षमपणे काम कशी करेल याच्याकडे आमचं लक्ष आहे. कारण आपण कुंडी बंद केली, लोकांनी कचरा टाकायचा कुठे हा एक प्रश्न निर्माण होतो. तर तो प्रश्न पण आपण सातत्याने त्याच्या मागे लावून नियमितपणे दररोज घंटागाडी आली पाहिजे याचा आपण सातत्याने त्याचा पाठपुरावा करतो. म्हणजे स्वच्छ अंबरनाथ, स्वच्छ प्रभाग राहण्यासाठी आमचा कायमचा संकल्प असतो. माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय देवेंद्रजी यांच्या माध्यमातून जी संकल्पना, जे प्रेरणा आम्हाला मिळते तसं आम्ही काम करतो आणि भविष्यकाळामध्ये गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आश्वासित करतो सगळ्या लोकांना की अंबरनाथमधल्या नागरिकांना, प्रभागामध्ये सगळ्या ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनींना की आम्हाला सेवा करण्याची संधी द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
ओके.